प्रतिनिधित्व करणारा एखादा त्या लोकसभेमध्ये गेला पाहिजे का नाही गेला पाहिजे? मग आपण आपल्या शंटासारखापासून काय फायदा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तुम्ही सगळं आठवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा केला, एखाद्या वेळेस माघार घेतली असेल, मागे राहिले असेल, पण तितक्याच ताकदीने ते पुढे गेले. आणि या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला एकच करायचंय, आज आपल्याला एक निर्धार करायचा आहे की तेरा मे ला आपलं मतदान आहे, पण दहा मे पर्यंत कोणता मायकाला असा फायदा होईल की जो आपल्याला दहा टक्केच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरळ भूमिका घेऊन दाखवल, त्याच उमेदवाराला आपण पाठिंबा द्यायचा. हे नाही तो खाया पिया कुछ नाही, ग्लास थोडा बाराना असं होऊ नये. आजही सगळ्या मराठा समाजाच्या जे काही कार्य करणारे आपल्या ठिकाणी आता ते येऊ शकले नाही या बैठकीला, पण खंत अशी वाटते की आमच्या वैजापूर तालुक्यामध्ये तीन कार्यकर्त्यांना हद्दपारीचे नोटीस आलेले, आमच्या गंगापूर तालुक्यातील पण दोन तीन कार्यकर्त्यांना हद्दपारीचे नोटीस आलेले. कशासाठी त्या नोटीस दिल्या असतील बरं? फक्त मराठ्यानं मराठा समाजाचं काम करतो म्हणून त्याला नोटीस आलेले आहे.
इकडं पण आली ना.
हा, हे रमेश भाऊला पण आलेले. म्हणजे शहरी भागातले जे आहेत आपले करणारे तळागाळापासून, अरे त्याच्या पाठीशी कोणीतरी उभं राहायला पाहिजे का नाही पाहिजे? की बळजबरीच आपण याने असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी तसं केलं. मी नावं घ्यायला सुद्धा कचरणार नाही या ठिकाणी. मला एक सांगा, जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये आपल्याला कोणी हात धरून घेऊन गेला होता का? काय म्हणून आपण त्या ठिकाणी गेलो होतो की मी मराठा समाजाचा आहे, मला मराठा समाजाचं काम करायचं. जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये जात असताना आपल्याला गावबंदी करण्याचा आदेश आल्यानंतर गावबंदी कोणी केली होती?
आपणच.
आपणच केली होती. कोणत्याही राजकीय पक्षाचा मायकालाल त्या ठिकाणी आला नव्हता. त्याच्यानंतर आपल्याला उपोषण करा, साखळी उपोषण करा, त्यासाठी मंडप उभारा, त्यासाठी खर्च करा, त्यासाठी आपल्या गाड्यामध्ये पेट्रोल टाका. हे करण्यासाठी कोणता मायकालाल आताच्या घडीला जे प्रचार करताना दिसू राहिले तो आला होता का?
नाही, कोणीच नाही.
कोणी केलं? आपण सगळ्यांनी मिळून केलं ना. त्यामुळे आपणच आता आपण मराठा समाजाचा निर्णय घेऊ शकतो, कारण आपणच ते काम केलेलं आहे आणि आपण आपलंच करायचंय, आपल्याला दुसऱ्यांचं सांगायचं नाही. कारण काही लोक म्हणतात की बा याच्या मागे